पाहू शकता तुम्ही किती छान हार आपला झालेला आहे बघा, मस्त हार झालेला आहे आपला. मी सुईमध्ये धागा ओवून घेतला. आता केशरी झेंडूची फुलं आपण ओवून घेतोय. तर ही तीन फुलं ओवलेली आहेत. खाली धागा बांधण्यासाठी धागा ठेवणार आहे, तेव्हा हा धागा आपण बांधण्यासाठी ठेवला आहे गोंडे. आता पुन्हा तीन झेंडू ओवून घेणार आहोत. आता हे तीन ओवून घेतले आपण, हे तीन ओवून घेतले म्हणजे सहा झाले झेंडूची फुलं आपली. आणि आता मी पिवळा झेंडू ओवणार आहे. पिवळा झेंडू ओवल्याच्यानंतर पुन्हा आपण सहा तशीच फुलं ओवणार आहे आणि एक पिवळा झेंडू ओवून घेणार आहे. तेव्हा आता पिवळा झेंडू ओवतो, सहा तशीच फुलं ओवून घेतली आपण. तर एकंदर आपण बारा केशरी झेंडू ओवले आणि दोन पिवळे ओवले बघा. आता ही एक साईड झाली. आता मी मानासाठी बघा तुम्हाला दाखवते, उलटा झेंडू ओवणार आहे. तर हा पिवळा झेंडू घेतलेला आहे आपण मानासाठी, मी तुम्हाला दाखवते. तर हे मानासाठी तुम्ही कमी जास्त धागा वापरू शकता. तर आपण हे आता मानासाठी पुन्हा आता केशरी झेंडू आपण उलटे ओवून घेणार आहोत सहा. तसे तिथं ओवले तसेच आपण इकडे बी सहा सहा ओवून घेणार, म्हणजे बारा झेंडू ओवून घेणार आहे. दोन्ही बाजूचे धरून चोवीस झाले. तर आता पुन्हा की आपण तिथं पिवळा झेंडू ओवून घेतला. आता बघा, आता परत आपण सहा झेंडू पुन्हा ओवून घेणार आहोत केशरी. झाला. आता तिथं धागा ठेवला होता मी तिथं गाठ मारायला, तिथं धागा आपण कापून घेणार आहे. हे लटकन बांधण्यासाठी बघा तिथं सुई. आता आपण तिथं लटकनसाठी एक बॉल करणार आहे छोटासा. आता आपल्यापाशी बॉलचं साहित्य म्हणजे आपण गुलाबाच्या पाकळ्या ओवणार आहोत आणि त्याच्यावरती मग आपण एक पिवळा झेंडू ओवणार आहोत. आणि एक जास्वंदीची पानं बी आणलेली आहेत आपण. ते पिवळ्या झेंडू झाले आपण जास्वंदीची पानं लावणार आहेत. तुम्ही जर पानं जास्वंदीची नसतील तर तुम्ही आंब्याची बी लावू शकता किंवा कुठल्याही झाडाची लावू शकता. तेव्हा कशी आपण जवळ सात आठ पानं लावलेली त्याला आणि छान बॉल झालेला बघा, तो त्याला बॉल बी म्हणतात तसंच. किती छान बांध केलेलं आहे बघा. आता इथं मी धागा परत कापणार आहे आणि तो लटकनसाठी धागा ठेवणार आहे बघा. तेव्हा तो धागा आपण तिथं लटकन बांधण्यासाठी ठेवलेला आहे. आता पिवळा झेंडू ओवणार, त्याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या ओवते बघा मी. आता आपण चार पाच पाकळ्या ओवून घेणार आहोत आणि मग गुलछडीची फुलं म्हणजे निशिगंधाची फुलं आपण ओवून घेणार आहोत. ही निशिगंधाची फुलं आहेत, कुणी गुलछडी म्हणतं कुणी निशिगंध म्हणतं. तर अशी आपण एक सहा ते सात फुलं ओवून घेणार आहोत. आता ही झाली आपली फुलं ओवून लटकन असं बांधण्यासाठी. मी असेच लटकन पाच क म्हणजे अजून चार करून घेणार आहोत. हे आता पाच झाले आपले बघा. आता मी तिथं धागा ठेवला होता तिथं बांधून घेते बघा.
एकदम छान दाराला वगैरे खूप छान हार आहे. कुठल्या मूर्तीला घालू शकता किंवा आपल्या दरवाजाला तोरण म्हणून बी बांधू शकता किंवा घराला सुद्धा आपल्या वास्तुशांतीला बी कुठल्या मोठ्या मूर्तीला कुठल्याही याला घालू शकता असा हार झेंडूचा. एकदम पावशेर झेंडूमध्ये, पावशेराचा झेंडू बी नाही लागत, एकदम कमीत कमी फुलात होतो हार. आणि एकदम सोप्या पद्धतीने हार सांगितलेला आहे बघा. तुम्ही जरूर बघ करून बघा.